झळाळू लागते. अनेक सुगंधित बहराने उष्ण हवा गंधयुक्त होते. वसंत म्हणजे बहार, वसंत म्हणजे उत्साह, वसंत म्हणजे नवचैतन्य, वसंत म्हणजे रंगांची उधळण आणि वसंत म्हणजे अमृत चव असलेली फळं. सगळं काही वसंत ऋतूमध्ये पाहायला मिळतं. वसंत हा जणू ऋतूंचा राजाच आहे नाही? तो आपले धनाढ्यपण पृथ्वीला बहाल करतो. असंच चित्र असतं या वसंताचं. त्यात मधूनच येणाऱ्या हळुहळ्या पावसाच्या धारा, गारांची बरसात तर प्रत्येकालाच मोहित करते आणि त्यातून निघणारा मातीचा अमिट सुगंध तर आ हा हा हा. चला तर भिजूया या वसंत ऋतूमध्ये. वसंत ऋतू आला आला.
आला वसंत ऋतू आला, आला वसंत ऋतू आला, वसंत ऋतू आला, आला वसंत ऋतू आला. वसुंधरेला हसवायाला, सजवित नटवित लावण्याला, आला आला वसंत ऋतू आला, आला वसंत ऋतू आला. रसरंगांची करीत उधळण, मधुगंधाची करीत शिंपण. रसरंगांची करीत उधळण, मधुगंधाची करीत शिंपण. चैतन्याच्या गुंफित माळा, रसिक राज पातला. आला आला वसंत ऋतू आला, आला वसंत ऋतू आला. वृक्षलतांचे देह बहरले, फुला फुलातून अमृत भरले. वृक्षलतांचे देह बहरले, फुला फुलातून अमृत भरले. वनावनातून गाऊ लागल्या पंचमात कोकिळा. आला आला वसंत ऋतू आला, आला वसंत ऋतू आला. व्याकुळ विरही युव युवतीना मधुर काल हा प्रेम मिलना. व्याकुळ विरही युव युवतीना मधुर काल हा प्रेम मिलना. मदन सखा शिकवी रसिका शृंगाराची कला. आला आला वसंत ऋतू आला, आला वसंत ऋतू आला, वसंत ऋतू आला, वसंत ऋतू आला, वसंत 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 आला, वसंत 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 आला, वसंत ऋतू आला, आला वसंत ऋतू आला, आला वसंत ऋतू आला.
सगळ्यांचा मान.